नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारल्याचा प्लॉट तुम्ही बघू शकता. हा पूर्णपणे पावसामध्ये सापडलेला प्लॉट होता, म्हणजे पूर्ण स्ट्रेस कंडिशनमध्ये, वॉटर लॉगिंग कंडिशनमध्ये असलेला हा प्लॉट होता. आत्ता पण पूर्णपणे स्ट्रेसमध्ये प्लॉट होता, त्यामुळे कळ्यांची संख्या असेल, पानामध्ये हिरवेगार पाना नव्हता, शेंडा लॉक झाला होता, त्याचबरोबर जी काही येणारी कळी होती ती पण ड्रॉप होऊन जायची. तर त्यामुळे आपण काही सऱ्यांवरती एक बेस्ट कॉम्बिनेशनची फवारणी घेतली होती. त्यामध्ये फ्लोराफॉस्ट आणि ExtentPower, 3 ml प्रति लिटर पाण्यासाठी फ्लोराफॉस्ट आणि 3 ml प्रति लिटर पाण्यासाठी ExtentPower, असं दोघांचं कॉम्बिनेशन करून यामध्ये ऑर्सिल जे सिलिकॉन बेस्ड स्प्रेडर आहे याचा पण आपण 0.25 mlनी वापर केला होता. ह्या तिघांचं कॉम्बिनेशन आपण ह्या प्लॉटवरती फवारलेलं होतं. त्याचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की स्ट्रेस कंडिशन असल्यामुळे पूर्णपणे जो शेंडा आहे लॉक झाला होता, शेंडा चालत नव्हता. तर हे कॉम्बिनेशन आपण जेव्हा फवारलं तर हे शेंडे तुम्ही बघू शकता, शेंडा पण चालायला लागला आहे आणि पानामध्ये काळोखी नव्हती, पान पूर्णपणे निस्तेज पिवळे झाले होते. पण आता हे कॉम्बिनेशन फवारल्यानंतर तुम्ही बघू शकता किती ग्रीनरी, डार्क ग्रीन पानं तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याच्या पाठोपाठ तुम्ही बघू शकता ह्या कळ्या, मादी कळ्यांचं प्रमाण वाढलंय, त्याचबरोबर पूर्ण प्लॉट हा हिरवेगार झालाय आणि सशक्त झालाय, पूर्ण फ्लॉवरिंग आपल्याला आलेली या ठिकाणी पाहायला मिळते. तर ज्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीची फुलकळी आणि ज्यांचे प्लॉट स्ट्रेसमध्ये असतील, अन्नद्रव्यांची कमतरता असेल, तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही फ्लोराफॉस्ट, ExtentPower आणि ऑर्सिल याची फवारणी घेऊन जास्तीत जास्त उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकता. धन्यवाद.